नमस्कार मंडळी, Vinayak Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे मी चाललो आहे आत्ता म्हशाच्या जत्रेला, जे की मुरबाडमध्ये आपल्याला जावं लागणार आहे आणि तिथून म्हशाला. तर आत्ता मी इथून निघतोय, दहा वाजल्यात जवळजवळ सकाळचे.
आलो आहे आत्ता आम्ही महापेला आणि महापेच्या उड्डाणपुलाखालून आपण जाणार आहोत आणि राईट मारणार आहोत. तर खूपच उशीर झाला ॲक्च्युली निघायला. चला हरकत नाही. इथून उड्डाणपुलाखालून आपण जाणार आहोत राईट मारून शीलफाट्याच्या दिशेने. हा रस्ता जो आहे ना हा डोंगरातून चालला आहे आणि एक निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी असतं आणि बरेचसे वाहनचालक जे आहेत इथून प्रवास करणारे ते या ठिकाणी आवर्जून थांबतात आणि जे काय आपल्याला खरेदी करायचं असेल किंवा ना नारळ पाणी प्यायचं आहे म्हणा किंवा काय आणखी घ्यायचं असेल वस्तू खरेदी तर ते इथं थांबतात आवर्जून. हे बघा, तीन नारळ घेतले तर शंभर रुपयामध्ये. सगळीकडे तोच बॅनर बॅनर लागला आहे, बरं आहे. आणि आपण आता शिलफाट्याच्या कडे चाललो आहे. तिथे फाट्यावरून आपण राईट मारणार आहोत आणि पुन्हा डायरेक्ट सिग्नलला लागू. इथून आपण आता राईट घेतोय आणि चला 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 साहेब चला. हे बघा, हा जो रस्ता जातो हा सरळ पण रस्ता होता आपल्याला, पण हा वन खात्यातून रस्ता जातोय आणि लाईट गाड्या ज्या आहेत त्यांच्यासाठी हा खास करून रस्ता ठेवलेला आहे, जेणेकरून पुढे ट्रॅफिक नको व्हायला म्हणून. तर आता हा रस्ता पण मोठा बनवला आहे, पूर्वी खूप अरुंद असा रस्ता होता हा, त्यामुळे ट्रॅफिकची समस्या इथं नाही होत आता. हे बघा, भरपूर मोठा रस्ता झाला, भला मोठा डोंगर. आणि हा गणेश घोळ मंदिर शिळफाटा या ठिकाणी आपण पोचलो सध्या. भरपूर चेकिंग चालू आहे, स-, सर्व गाड्यांची चेकिंग चालले इथं. आणि सरांनी अडवलं होतं आपल्याला की लायसन वगैरे दाखवा म्हणून. नंबर प्लेट वगैरे चेक केली तर बोलले काही प्रॉब्लेम नाही, ओके आहे, जावा तुम्ही. तर आम्ही त्यांना तेच सांगितलं की आम्ही भरपूर ठिकाणी फिरतो, पण गाडी आणि आम्ही स्वतःचं जे काय लायसन्स पेपर वगैरे असतं ते व्यवस्थित ठेवतो आम्ही, संपूर्ण सहकार्य आर टी ओ अधिकाऱ्यांना. त्यामुळे ते बोलले नाही बरोबर आहे, जावा बोलता तुम्ही, काय नाही प्रॉब्लेम, ओके आहे. तर आता आपण शिलफाट्याला चौकात पोचलो आहे आणि ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, भरपूर ट्रॅफिक आहे इथे. थांबा भाऊ थांबा. हा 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 हा. तर आपल्या गाडीमध्ये पेपरमध्ये किंवा काही आपण मॉडिफिकेशन जे करतो गाडीमध्ये तर त्याला ते फाईन लावतात. जसं सायलेन्सर वगैरे मोठ्या आवाजाचं लावलं तर. आपण पूर्ण गाडी स्टॉक आहे आपली, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चेंजेस आपण केलेला नाही आहे, त्यामुळं ते काय प्रॉब्लेम होत नाही आपल्याला, नो प्रॉब्लेम. चला तर आपण चाललो आहे आता कल्याण डोंबिवली रस्त्याने पुढे जाणार आहोत आपण. पाईपलाईन रोडला आपण गाडी टाकणार आहोत. खिडकाळेश्वर मंदिराजवळून आता आपण पुढे चाललो आहे. तर ट्रॅफिकची समस्या या रोडला भरपूर असते, पण आज रविवार असल्यामुळे ट्रॅफिक नाही आहे मित्रांनो, ते एक बरं आहे. नाहीतर इथून आहे ना दहा दहा ते पंधरा पंधरा मिनटं गाडी हलत नाही एका जागेवरून, एवढी मोठी ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी असते. कारण इकडे पण आता भरपूर डेव्हलप झाल्यामुळे बिल्डिंग्स वगैरे बांधल्या गेल्या आहेत, टावरचे टावर उभे राहिलेले आहेत या ठिकाणी, त्यामुळे भरपूर ट्रॅफिक असते. वर्दळ वगैरे हे बघा तुम्ही बघू शकताय. देसाई नाक्याला आपण आलोय आता, बैलजोडी देसाई गाव आपले सहर्ष स्वागत करत आहेत.
अजून पुढे लोढा जे आहे निलजे गाव, लोढाची ट्रॅफिक आपल्याला क्रॉस केली ना एकदा की मग काय प्रॉब्लेम नाही. आणि तसं पण आपल्याला बाईकला काय इश्यू होत नाही ट्रॅफिकची काय समस्या, पण तरी पण कधी कधी थांबावं लागतंच. तर इथे डेव्हलप बघू शकताय तुम्ही, मोठमोठे टावर्स उभे आहेत या ठिकाणी. आलोय आपण निलजे आणि हे लोढा हेवन तुम्ही बघू शकताय. हे निलजे गाव पूर्वीसारखं गाव आता राहिलेलं नाही, सर्व शहरामध्ये रूपांतर झाले आणि इतकी मोठी ट्रॅफिक इथे असते ना, आज तरी काहीच नाही आहे. हे उड्डाण पूल कधी होणार सुरू काय माहीत नाही. भरपूर वर्ष काम रखडलं या उड्डाण पुलाचं, दोन्ही इकडून आणि इकडून पण आहे. पण रस्ता आहे ते महत्त्वाचं. ट्रॅफिक असली तरी चालेल, पण रस्ता व्यवस्थित पाहिजे, जेणेकरून वाहतूक संथगतीने असली तरी चालेल, पण ती सुरळीत चालू राहील. आता पुढून आहे ना आपण जे टोलनाका होता पूर्वीचा, त्याच्या पुढे लगेच राईट फाटा आहे आणि पाईपलाईन रोड पकडून आपण बदलापूरच्या दिशेने जाणार आहोत. काटई नाक्याला आलो आहे आपण आता आणि इथून आपण राईट घेतोय ते म्हणजे बदलापूरच्या दिशेने म्हशासाठी जायला. तर चला आता आपला इथून जो प्रवास होणार आहे तो बिना ट्रॅफिकचा होणार आहे. रस्ता पण खूप छान आहे इकडचा. ही नाका असल्यामुळे थोडीशी ट्रॅफिक इथे तुम्हाला जाणवेल आणि पुढे गेल्यावर थोडंसं काहीतरी नाश्त्याचं वगैरे बघू. रस्त्याची कामं चालू आहेत आणि त्यामुळे ना ट्रॅफिक संथ गतीने सुरू आहे. त्याच्यामध्ये पण एक साईडला जो रस्ता आहे ना त्याला पण खड्डे खड्डे आहेत बघा, त्यामुळे गाड्या स्लो चालत आहेत. तर ही किनारपट्टी वगैरे व्यवस्थित केली, समजा खड्डे थोडेफार आहेत ते बुजवले ना तर सुरळीत चालू राहील. पण ते हे बघा पूर्ण खड्डे आहेत रस्त्याला, त्यामुळं आपण तर निघू शकतो, पण बाईक्सवाले आहेत, हे कारवाले जे आहेत ना ते लगेच निघू शकत नाही. होईल या पावसाळ्याच्या आत हे पण रस्ते पूर्ण होतील.
आता पुढे जो रस्ता लागतोय ना तिथे पण काम सुरू आहे जोरात आणि सिंगल रस्ता असल्या कारणाने हे बघा याचे काही रस्ते तयार झाल्यात. जिथे रस्त्याची कामं घेतलेली नाही आहेत ना अजूनपर्यंत त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत आहे. जिथे कामं घेतलं तिथे थांबायला होणारच, लागणारच आहे, त्याच्यात काय वाद नाही. चला आपण पटापट निघूया. पहिल्यांदा ब्लॉगिंग आता बंद करतो मी, पण बदलापूरच्या इथे पोचलो ना ते लगेच आपण कॅमेरा चालू करू. आपण आता हा रस्ता सोडतोय आणि लेफ्ट मारतोय आणि हा सरळ जो रस्ता गेला तो कर्जत, खोपोली किंवा खालापूर अशा ठिकाणी निघणार आहे हा सरळ रस्ता. आणि आपल्याला जायचं आहे लेफ्ट मारून बदलापूरच्या दिशेने आणि बदलापूरच्या दिशेने जाऊन आपण पुन्हा एकदा पुढ पुढून राईट मारणार आहोत आणि पुढे आपण म्हसाच्या दिशेने जाणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो मी हा रस्ता, लक्षात ठेवा, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. आर टी ओची मोहीम भरपूर जोरात सुरू आहे बघा. फक्त आता कॅमेरे हातात घेतलेले आहेत त्या लोकांनी आणि विदाऊट हेल्मेट लोक चालले आहेत त्यांच्यासमोर, त्यांना अडवलेलं नाही. हा उड्डाणपूल नवीन बांधलेला आहे, रेल्वे खालून जाते. बऱ्यापैकी आता रस्त्यांची कामं झालेली आहेत. इथून आपण आता पुढे गेलो की आपल्याला राईट घ्यायचं आहे. हे बघ, या रस्त्याने आपण जाणार आहोत. इकडे लेफ्ट साईडला उल्हासनगर आणि राईट साईडला बदलापूर. पेट्रोल पंप आहे इथं, सी एन जी आहे. तुम्ही कधी आलात गाडी घेऊन सी एन जी तर तुम्ही भरू शकता.
बापरे, भरपूर मोठा सिग्नल लागला. एकतर मी बॅटरी पण आहे ना, दोनच बॅटरी कॅरी केल्यात आत्ता. चार्जर आणला आहे पण कुठे लावायचा. भूक लागली आता, पुढे काहीतरी खाऊन घेऊया, नाहीतर मग फ्रूट वगैरे जे काय भेटेल ते. चला, जसे जसे मुख्य रस्ते आपण सोडतोय तसे तसे गावाकडचे रस्ते आपल्याला अरुंद वाटायला लागत आहेत, पण रस्ते छान आहेत. या ठिकाणी सुद्धा गावाकडचे जे भाग आहेत त्या ठिकाणी सुद्धा डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे मित्रांनो. संपूर्ण जंगल परिसर असलेला हा असा भाग आता कॉन्क्रीटच्या जंगलाने वेढला गेला आहे. जो बारवी धरण आहे त्या बारवी धरणाचा रस्ता आहे हा. वडवली गावाजवळ आपण आलोय आत्ता. हां मंडळी, आपण आता आलोय या फाट्यावरती. राईट साईडला तुम्हाला बदलापूर गाव आणि बदलापूर स्टेशन शहर वगैरे आहे आणि लेफ्ट साईडला आपण म्हसाच्या दिशेने चाललो आहे, कारण आपण बारवी डॅमच्या मार्गे नाही गेलो, तिथून परत आपल्याला मुरबाडला जावं लागेल आणि मुरबाडवरून परत म्हसाला यावं लागेल, तर थोडं जा अंतर जास्त आहे. तर आपण आता इथून जो चाललो आहे ना लवाली मार्गे, तर म्हसाला डायरेक्ट आपण पोचणार आहोत. चला तर प्रवासाला सुरुवात करूया.
आलोय आपण आता. हे बघा, इथं बोर्ड दिसतंय तुम्हाला, उजव्या हाताला आहे ना माझ्या खोपोलीला जाणारा रस्ता आणि हा मुरबाडला जाणारा रस्ता आहे. हा मुख्य रस्ता आहे मित्रांनो, एकदम कॉन्क्रीटचा छानपैकी असा बनवलेला. तर आपण आता म्हशाकडे चाललोय. या ठिकाणी तीव्र उतार आहे आणि आता हा रस्ता मोठा झालेला आहे. दोन्ही साईडने आहे ना, दोन्ही बाजू कापल्यात इकडून. आणि पूर्वी एकदम लहान असं खिंड होती छोटी आणि तिथून आपल्याला जायला लागत होतं. हे बघा, अजूनही काम चालू आहे. इकडे पूर्वी आहे ना रात्रीच्या वेळेस कोणी येत नसत, एवढं मोठं जंगल या ठिकाणी होतं. कारण जाम भीती वाटायची इकडे यायला रात्री. हे बघा, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने इथं परिसर दिसतोय. आता हे दोन्ही दोन्ही बाजूचे डोंगर कापल्यात आणि त्यामुळे रस्ता जरा मोठा झालाय. हे बघा, रात्री प्रवास करायला आहे ना या रस्त्यातून भीती वाटायची पहिल्यांदा. आता पण तीच परिस्थिती आहे, पण रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे आहे ना गाडी थांबता थांबायचा तसं काही विशेष प्रश्न निर्माण होत नाही. पटकन वाहनचालक जो आहे तो आपली गाडी स्पीडने चालवतो या ठिकाणी, जर काय असं वाटल्यास. दोन्ही साईडला घनदाट जंगल आहे. झाडी बघताय तुम्ही, एकदम भक्कम अशी उभी आहेत झाडी या ठिकाणी. आणि इथेच स्टॉल्स लागलेले आहेत बघा. आता इथूनच चालू केले वाटतं हे स्टॉल्स लावायला की काय, कारण इथे स्टॉल्स लावल्या लावल्यानंतर एक फायदा काय होतो त्या लोकांना की गाडी पार्किंग करता पण येते आणि गिऱ्हाईक पण थांबतो लगेच गाडी पार्किंगची स सुविधा असल्यामुळे. म्हणून अशा ठिकाणी हे लोक स्टॉल लावतात. आपण आता उतरतोय खाली आणि जवळच आता समोर तुम्हाला दिसणार आहे म्हशाचा बाजार.
ठाणे जिल्ह्यामधून तालुका मुरबाड आणि म्हसामध्ये असलेली ही जत्रा मित्रांनो फार पूर्वीपासून परंपरेनुसार चालत आलेली आहे. या ठिकाणी भक्तगण ब मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि या ठिकाणी जो बाजार लागतो त्या बाजाराच्या माध्यमातून ज्या काही वस्तू वगैरे पाहिजे असतील त्या वस्तू खरेदी करतात आणि जत्रेचा आनंद लुटत असतात. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोठमोठे पाळणे दिसत आहेत तुम्हाला. या ठिकाणी ट्रॅफिक झाले जरा, भरपूर दुकाने लागलेले आहेत आणि आपण आता मंदिराजवळ जातोय. खांबलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट म्हसा. हे बघा मिठाईची दुकानं लागलेली आहेत या ठिकाणी. माखन, घरगुती आचार, सर्व प्रकारचे दुकाने इथं लागलेले आहेत मित्रांनो. आणि आज तर इथे आपल्याला तिथे गेटवर गाडी ठेव गाडी ठेवून इथंपर्यंत येता तरी आलं ना तर इथे जबरदस्त अशी गर्दी असते. आणि ते उद्यापासून काहीतरी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी सुरू होईल. हे आहे म्हशाचं मंदिर भोलेनाथांचं. मोरया. सभा मंडप वगैरे आहे इथं मस्तपैकी. हे बघा तुम्ही बघू शकताय. तर या ठिकाणी आपल्याला दादा भेटलेले आहेत इथले म्हशाचे. आणि दादा तुमचं नाव काय?
माझं नाव आ- अशोक कंटे.
अशोक कंटे म्हणून दादांचं नाव आहे. आणि त्यांना आपण विचारतोय की ही जत्रा जी आहे म्हशाची ही कधीपासून या ठिकाणी भरते आणि किती दिवस भरणार आहे आणि काय महत्त्व आहे या म्हशाच्या जत्रेचं आणि कुठून कुठून लोक येतात दुरून, ते पण सांगू शकतो तुम्ही?
ही ही यात्रा मला सुद्धा आठवत नाहीये, ती प- शंभर वर्षापासून जा- पूर्वी भरते ते मला आठवत नाहीये.
हां हां ओके हां
आणि इथे येणार लोक कर्नाटक, सोलापूर, कोल्हापूर, आंध्र प्रदेश बाहेरून लोक येतात आणि लाखो भाविक इथे येतात येतात
हां हां ओके. आणि इथे जी आता पूर्वी लोक लोकांना राहायची काय सोय आहे इथे? या ठिकाणी लोक जर येतात, भाविक दुरून दुरून येतात, तर त्यांना राहण्यासाठी काय इथं व्यवस्था आहे का?
त्यांना राहण्यासाठी ते प्रत्येकाचे ते अ, या बांध रावडी बनवतात, हा, तंबू बनवतात शेतामध्ये.
अच्छा, म्हणजे तंबू टेंट शेतामध्ये शेतामध्ये इथे येऊन शेतामध्ये तुम्ही टेंट बांधू शकता.
हो, तंब
त्याचं काय रेंट वगैरे असतं का? काय नाही?
नाही, काही नाही.
नाही, फ्री ऑफ कॉस्ट रेंट तुम्ही इथं टेंट लावू शकता शेतामध्ये. दादांनी आता सांगितलं आहे की या, या ठिकाणी जत्रा ही भरपूर
वर्षापासून भरत आहे, पूर्वीपासून भरत आहे. आणि या जत्रेला इतकं महत्त्व आहे की दुरून लोक हे ठाणे जिल्हा जे आहे, ठाणे जिल्ह्याच्या बाहेरून पण लोक या ठिकाणी येतात, नगरवरून येतात, पुणे नगरवरून येतात, असं दादांचं म्हणणं आहे.
नगर, नगर, पुणे, भरपूर लांबून लोक येतात इथे.
भरपूर लांबून लांबून येतात.
सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा इथनं लोक येतात तिथे.
तर अशा पद्धतीचं या ठिकाणी म्हसाच्या जत्रेचं जे स्वरूप आहे ना, लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात आणि दर्शन घेत असतात लोक. तर याच उद्देशाने आम्ही आज आलो होतो या ठिकाणी. तर आज आता उद्यापासून जास्त भरणार ना दादा?
हा, उद्यापासून चालू होणार. हो, उद्या इथे पोलीस पाटील.
नमस्कार, तुमचं काय नाव दादा?
नंदकुमार कुर्ले, पोलीस पाटील.
हा, पोलीस पाटील आहेत आपले. नाव नंदकुमार कोल्हे म्हणून पोलीस पाटील आपल्याला आहेत, ते थोडीफार माहिती देतील आपल्याला म्हसाच्या जत्रेबद्दल.
नंदकुमार कुर्ले.
तर इथे काय दादा सांगाल तुम्ही, लोक कुठून कुठून येतात, किती वर्ष झाली या जत्रेला? आणि
जवळजवळ ह्या यात्रेला दोनशे वर्ष पूर्ण झालेली आहेत.
अरे बापरे, हा हा हा, अच्छा,
हा, आणि ही यात्रा नवसाची जत्रा आहे. हा, इथेशी मंगळवारी गळ लागले जातात इथेशी खामलिंगेश्वराला.
खांब खामलिंगेश्वराजवळ. ओके, गल म्हणजे ते ना प्रार्थना केली जाते, केली नवस केले जातात आणि त्या ठिकाणी दरवर्षी.
हा, प्रार्थना नमस केले जातात. दरवर्षी दोनशे अडीचशे गळ तयार होतात तशी हा, लावले जातात मंदिरामध्ये इथे खामलिंगेश्वर.
ओके, हां हां,
ही दोनशे पूर्वीची, दोनशे वर्षापूर्वीची यात्रा आहे ही.
अच्छा दादा, असे खामलिंगेश्वर.
हा, हे खामलिंगेश्वर मंदिर आहे.
तर यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. धन्यवाद खूप खूप दादा तुमचे, का तुम्ही आम्हाला ही पोलीस पाटील म्हणून यांनी आपल्याला जी माहिती दिली त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद जत्रेनिमित्त.
ओके सर, या गावचा आम्ही पोलीस पाटील आहोत.
धन्यवाद दादा, thank you दादा.
धन्यवाद.
मंडळी नमस्कार, आलोय मी आता खामलिंगेश्वर देवस्थान म्हसा या ठिकाणी. तर आपलं हे बघा खांबाचं दर्शन भाविक घेत आहेत आणि इथे आल्यानंतर आपले छोटे मास्तर भेटलेले आहेत आपल्याला, हे दोन आहे.
हाय.
काय नाव तुझं?
दीप.
इवन तुझं?
कौस्तुभ.
कौस्तुभ. हे आपल्याला या ठिकाणी म्हसोबा मंदिराजवळ भेटलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला विचारले की काय म्हणून ब्लॉ तुम्ही ब्लॉगरच का म्हणून त्यांचं, तर त्यांना आता मी व्हिडिओमध्ये घेतोय.
बघा दादा पण ब्लॉगर आहे.
हे बघा ये इकडे असं गेलं ना, आता टर्न मारतोय आम्ही नंतर. मंडळी पुन्हा एकदा नमस्कार या म्हसाच्या जत्रेमधून तुम्हाला. तर आता मंदिरातून बाहेर पडलोय आणि मंदिर परिसर जो रस्ता आहे तो मा बाजार मी दाखवतोय तुम्हाला. पुढे जाऊन परत युटर्न मारून येतोय मी. तर चला आपण फिरूया थोडंसं, कारण जत्रा आज आजपासून त्या लोकांनी लावायला सुरुवात केलेली आहे त्यांचे बाजार. इथे पाळणे वगैरे बघताय तुम्ही, हे बघा या ठिकाणी अशा पद्धतीने सगळी सजावट करून ठेवलेली आहे येणाऱ्या भाविकांसाठी आणि याचा लाभ घेण्यासाठी. इथे मौज मजा करून आपण जत्रेचा आनंद घेऊ शकतो. हे बघा टोपल्या वगैरे आहेत इथे. आता दुकाने लावत आहेत हे लोक.
हे बघा, तुम्हाला दाखवतो शेतीमध्ये ते त्या जे लोक आलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण तुम्हाला दूरपर्यंत दिसणार आहे. हे बघा, दूरपर्यंत आहे ना शेतांमध्ये तंबू लावलेले आहेत आणि जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी आहे ना राहण्याची सोय नाही, पण अशा पद्धतीने या ठिकाणी राहायची सोय होते. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे तर बस आणलेली आहे त्या लोकांनी आणि तंबूच्या साहाय्याने इथं राहायची सोय वगैरे केलेली आहे छानपैकी, मस्तपैकी एकदम. म्हणजे इथे तुम्ही जर आलात तर तुम्हाला इथे कुठे राहायचं असं काय प्रॉ प्रॉब्लेम होणार नाही. इथे येऊन तुम्ही तंबू मारू शकता, इथे पण तंबू मारू शकता. या लोकांनी मस्तपैकी. दादा नमस्कार, कुठून आले दादा तुम्ही? असं का? जाम भारी एकदम सिस्टीम केले दादा तुम्ही, एक नंबर एकदम. म्हणजे तुमचा आत्माराम शिंदे साहेब भेटलेले आहेत आपल्याला आणि त्यांची टीम आहेत या लोका ठिकाणी.
आत्माराम शिंदे.
गेल्या वीस वर्षापासून मंडळी हे भाविक या ठिकाणी येत आहेत आणि जत्रेचा आनंद घेत आहेत म्हसोबाच्या. तर या नमस्कार दादा, काय नाव?
सुनील राऊत.
सुनील राऊत साहेब भेटलेले आहेत आपल्याला, त्यांची पण आपली ओळख झाली आहे. खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला ओळख दिली.
धन्यवाद.
तर हा दादा या, बस मजेत दादा.
आपण कुठले?
अध्यक्ष आहेत का? आम्ही नवी मुंबईचे, म्हसा जत्रेचं आम्ही शूटिंग करायला येतो ना, त्या निमित्तानं तर आज तुमचा जर परिसर बघितला तर छान वाटला आम्हाला एकदम. तुमची जी अध्यक्ष आहेत का ते? अरे वा, बावीस वर्ष येते आणि इतके वर्ष येऊन तुम्ही चांगली चांगल्या पद्धतीने राहताय तर ते महत्त्वाचं आहे.
आम्ही बावीस वर्ष इथे येतो.
हां वा, एक नंबर, एक नंबर दादा, भेटून चांगलं.
बावीस वर्ष बावीस वर्ष आमचा म्हसा ग्रुप मंडळ आहे.
आणि पुढच्या वर्षी जर मी आलो ना तर नक्की परत तुम्हाला भेटायला येईन.
चालेल चालेल.
हा नाही नाही नाही, आता नको, आता नाही, तर जेवण झालं आमचं, जेवण झालं करून झालं. हां, तर पुढच्या वर्षी नक्की तुम्हाला मी भेट द्यायला येईन दादा. नमस्कार, चला जाईल दादा. अरे नाही ना, जेवण केलं, पुढच्या वर्षी येईन दादा जेवायला, नक्की येईन. हां, चला चला, बाय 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 बाय.